राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन तसंच राजमाता जिजाऊ यांच्या टपाल तिकिटाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी शिवाजी महाराजांची वाघनखं ही येत्या एप्रिल ते मे महिन्यात येतील असं सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं.
स्थळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. राजे लाखोजी जाधव राजवाडा इथं पालकमंत्री दिलीप वळसे पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. वाघनखे एप्रिल मे मध्ये येणार असल्याची माहिती यावेळी सुधीर मुनगंटीवार यांनी दिली.
मा जिजाऊच्या जन्मस्थानी दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो आहेत. हे राज्याभिषेकाचं साडेतीनशेवं वर्ष आहे. शासनाच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यापैकी एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे बारा पोस्ट तिकीटच्या अनावरणाचा कार्यक्रम होता. त्यापैकी आज मा जिजाऊच्या डाक तिकिटाचं अनावरणही आहे आणि यासोबतच सिंदखेड राजा या ठिकाणच्या परिसराचा विकास या कार्यक्रमासाठी नऊ तारखेला माननीय अजितदादांनी एक बैठक आयोजित केली होती आणि त्या दृष्टीने हा सिंदखेड राजा विकास आराखड्याला मान्यता देण्याच्या दृष्टीने या ठिकाणी या सर्व लोकांशी चर्चा करण्यासाठी आज आलो आहे. मा जिजाऊच्या चरणी नमन केलं आहे, अभिवंदन केलं आहे आणि ही ऊर्जा घेऊन या maharashtraत राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने जगाच्या कानाकोपऱ्यात आपला राजा छत्रपती शिवाजी महाराज याचं रयतेचं राज्य हा विचार हृदयापर्यंत पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे.